महाराष्ट्र सरकार स्थापन होऊन जवळपास सव्वा महिना कालावधी लोटला. मंत्रिमंडळाचं वाटप झालं असलं तरी राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री कोण असणार, कोणत्या आमदाराकडे कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद येणार याबाबत चर्चा होत होत्या. पण पालकमंत्र्यांचं घोडं हे वेगवेगळ्या कारणांनीच अडलेलं पाहायला मिळालं. पण अखेर शनिवारी रात्री राज्यातल्या पालकमंत्र्यांची यादी राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अखेर आता राज्यातल्या जिल्ह्यांना पालकमंत्री मिळाले आहेत. कॅबिनेट मंत्र्यांसह राज्यमंत्र्यांकडेही पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याचं या यादीतून स्पष्ट होतंय. यामधील चर्चेच्या काही नेत्यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याचं दिसतंय, तर काही नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याचं दिसून येतंय. तसंच पालकमंत्र्यांसोबत सहपालकमंत्र्यांची जबाबदारीही देण्यात आली आहे. संतोष देशमुख प्रकरणानंतर बीडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार हा प्रश्न होता. बीडच्या पालकमंत्रीपदावरून धनंजय मुंडेंचा पत्ता कट झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे बीडचं मंत्रिपद देण्यात आलंय. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागली, कुणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय, छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. याआधी तुम्ही Gappa Goshti चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी नोटिफिकेशन बेलवरही क्लिक करा. तर गडचिरोली या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अपेक्षेप्रमाणे मुख्यमंत्री DevendraFadnvis यांच्याकडे राहणार आहे. याआधी मुख्यमंत्री असताना गड DevendraFadnvis गडचिरोली येथील पालकमंत्री होते. गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून फडणवीसांनी जिल्ह्याच्या केलेल्या विकासाचं कायमच कौतुक होत आले. त्यामुळे यावेळीही गडचिरोलीचं पालकमंत्रीपद फडणवीसांनाच मिळण्याची चर्चा होती आणि अखेर गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदी फडणवीसांचं नाव जाहीर झालंय. यासोबतच गडचिरोलीचे सहपालकमंत्रीपद आशिष जयस्वाल यांना देण्यात आलंय. यानंतरचा जिल्हा आहे तो ठाणे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, त्यामुळे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडेच राहणार असल्याचं बोललं जात होतं. त्यानुसार ठाण्याच्या पालकमंत्रीपदी शिंदेंची वर्णी लागली आहे. यानंतर मुंबई शहराचं पालकमंत्रीपदही एकनाथ शिंदेंकडेच देण्यात आलंय. हे पद दापोलीचे आमदार योगेश कदम यांना मिळेल असं बोललं जात होतं. पण आता मुंबई शहराचं पालकमंत्रीपद शिंदेंकडे देण्यात आल्याने आगामी मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंसमोर शिंदे आव्हान निर्माण करतील असं बोललं जातंय. यानंतर पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे सोपवण्यात आलंय. पुणे जिल्ह्यावर असलेल्या दादांच्या होल्डमुळे त्यांना पुन्हा एकदा पुण्याचा पालकमंत्रीपद देण्यात आल्याच्या चर्चा होत आहेत. त्यानंतरचा सगळ्यात चर्चेचा जिल्हा म्हणजे बीड. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही अजित पवारांकडे देण्यात आलंय.
यानंतर नागपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव जाहीर करण्यात आलंय. पुणे विदर्भातले भाजपचे प्रमुख ओबीसी नेते म्हणून नागपूरचे पालकमंत्रीपद बावनकुळेंनाच दिल्याचं म्हटलं जातंय. यानंतर अमरावतीच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारीही चंद्रशेखर बावनकुळेंच्या खांद्यावरच सोपवण्यात आली आहे. त्यामुळे बावनकुळेंवर पक्षाने मोठा विश्वास दाखवल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरचा आठवा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगरच्या पालकमंत्रीपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची वर्णी लागली. नगर जिल्ह्यावर विखे पाटील यांचे चांगलंच वर्चस्व पाहायला मिळतं. यानंतर वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कागलचे Ajitpawar गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांच्याकडे सोपवण्यात आलंय. यानंतर सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलंय. फडणवीस सरकारमध्ये सांगली जिल्ह्यात एकही मंत्रिपद मिळालं नव्हतं. त्यामुळे सांगलीचं पालकमंत्रीपद भाजप आपल्याकडेच ठेवेल असं बोललं जात होतं. त्यानुसार सांगलीचं पालकत्व चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलंय. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडेच राहिलंय. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदे गटाचे दादा भुसे आणि भाजपचे महाजन यांच्यात चढाओढ होती. त्यात भाजपने बाजी मारल्याचं आपल्याला दिसायला येतंय. यानंतर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपचे गणेश नाईक यांना मिळालंय. तर जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेच्या गुलाबराव पाटील यांना मिळालंय. तर यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेचे शिंदे गटाचे संजय राठोड यांना मिळालंय. तर मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद भाजपचे आशिष शेलार आणि सहपालकमंत्रीपद मंगल प्रभात लोढा यांना मिळालंय. यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेचे शिंदे गटाचे उदय सामंत यांना मिळालंय. यानंतर धुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे जयकुमार रावल यांना मिळालंय. तर जालना येथील पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना मिळालंय. तर नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे अतुल सावे यांना मिळालंय आणि चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अशोक उईके यांना मिळालंय. तर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई यांना मिळालंय. त्यानंतर रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद Ajitpawar गटाकडून अदिती तटकरे यांना मिळालंय. त्यानंतर लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे शिवेंद्र राजे भोसले यांना मिळालंय आणि नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद Ajitpawar गटाचे माणिकराव कोकाटे यांना मिळालंय. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे जय जयकुमार गोरे यांना सोपवण्यात आलंय. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे Ajitpawar गटाचे नरहरी झिरवळ यांना मिळालंय. भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद संजय सावकारे यांना मिळालंय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट यांना मिळालंय. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांना मिळालंय. बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद Ajitpawar गटाचे मकरंद पाटील यांना मिळालंय. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपचे नितेश राणे यांना मिळालंय. तर अकोल्याचे पालकमंत्रीपद हे भाजपचे आकाश फुंडकर यांना मिळालंय. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीपद Ajitpawar गटाचे बाबासाहेब पाटील यांना मिळालंय.
तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर यांना मिळालंय आणि सहपालकमंत्रीपद माधुरी मिसाळ यांना मिळालंय. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे पंकज भोयर यांना सोपवण्यात आलंय आणि परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे मेघना साकोरे बोर्डीकर यांना सोपवण्यात आलंय. तर ही होती राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची यादी. या पालकमंत्रीपदांबद्दल तुम्हाला काय वाटते? पालकमंत्रीपदांच्या बाबतीत कुणावर अन्याय झालाय, कुणाला लॉटरी लागली, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच Gappa Goshti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. जय महाराष्ट्र.